साहेब, आज
पकडा.
साहेब हुतात्मा दिनानिमित्त आज आपल्या हस्ते श्रद्धांजली अर्पण करण्यात आली, काय सांगाल?
एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी लडाखच्या सीमेलगत हॉट स्प्रिंग या ठिकाणी केंद्रीय राखीव दलाचे सैनिक सुरक्षेसाठी गस्त घालीत असताना लपून बसलेल्या चिनी सैनिकांनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला आणि त्यामध्ये केंद्रीय राखीव दलाचे दहा शूर जवान शहीद झाले. मी त्यांना विनम्र अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि तेव्हापासून एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून या ठिकाणी साजरा करतात. गौरव दिवस म्हणून त्याचं आयोजन केलं जातं. देशभरामध्ये सर्व राज्याच्या पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी मागच्या वर्षभरामध्ये जे पोलीस जवान किंबहुना केंद्रीय राखीव दलाचे जवान जे शहीद होतात त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्याचा हा दिवस म्हणून आयोजित केला जातो. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारच्या वतीने या सर्व शहीद जवानांना मानवंदना देतो आणि विनम्र अभिवादन करतो.
ड्रमर, बिगुलर लास्ट पोस्ट व राऊस कॉल वाजवतील. श्रद्धांजली दिली जाईल. यावेळी सर्व प्रमुख पाहुणे उभे राहतील आणि गणवेशधारी अधिकारी आणि अंमलदार सॅल्यूट करतील.